पंचशील विद्यालयातील जाधव,देशमुख यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा. हदगाव शहरातील आदर्श विद्यार्जन मंडळद्वारा संचलित पंचशील माध्यमिक विद्यालयातील हिंदी विभाग प्रमुख गोकुळ जाधव आणि इतिहास विभाग प्रमुख गुलाब देशमुख यांचा सेवानिवृत्तीनिमित्त संस्था व शाळेतर्फे सत्कार करण्यात आला. सेवापूर्ती कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे सचिव सुनील हरिहरराव सोनवे, तर प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे कोषाध्यक्ष शिवाजीराव तावाडे, जगदीश कदम, निवृत्त पर्यवेक्षक भाऊराव डोरले आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक गोपाळ बंड्रेवार यांनी तर सत्कार मूर्तींचा परिचय नारायण काळबांडे, राहुल वाठोरे यांनी करून दिला. या प्रसंगी पर्यवेक्षक अनिल दस्तूरकर, भाऊराव गोरले, प्रा राजेश घाटे यांनी सत्कारमूर्तींच्या कार्याला उजाळा दिला. कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन कार्यक्रम विभाग प्रमुख ओमकार मुधोळ, श्रीमती जयश्री चंदापुरे आणि श्रीमती दर्शना सोनटक्के यांनी केले. कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन श्रीमती सारिका बारसे यांनी तर आभार प्रदर्शन जनार्दन देशमुख यांनी केले. अल्पोपहारानंतर कार्यक्रमाची सांगता झाली. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी भगवान कदम.